नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 5वी परिसर भाग 1 विषयातील पाठ क्रमांक 21 कामात व्यस्त आपली आंतरेंद्रिये या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ShikuMarathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा. तर पाहूया इयत्ता 5वी परिसर भाग 1 विषयातील पाठ क्रमांक 21 कामात व्यस्त आपली आंतरेंद्रिये या पाठाचा स्वाध्याय. सांगा पाहू. 1. आपल्याला भूक लागली आहे, आता आपण जेवले पाहिजे हे आपल्याला कसे कळते? उत्तर, मेंदू व शरीराच्या विविध भागांमध्ये सतत संपर्क असतो. भूक लागली हे मेंदूला कळते. नंतर मेंदूकडून चेतातंतूंमार्फत संदेश पाठवला जातो की आता आपण जेवले पाहिजे हे आपल्याला कळते. सांगा पाहू. 2. तोंडात अन्न आहे आणि त्याचे पचन होण्यासाठी लाळ स्त्रवायला हवी हे लाळ ग्रंथींना कसे कळते? उत्तर, तोंडात अन्न आहे आणि त्याचे पचन होण्यासाठी लाळ स्त्रवायला हवी हे मेंदूकडून लाळ ग्रंथींना कळते. चेतातंतूंमार्फत मेंदूकडून लाळ ग्रंथीला अन्न पचन होण्यासाठी लाळ स्त्रवण्याचा संदेश मिळतो. लाळ ग्रंथी त्यांचे काम करतात. सांगा पाहू. 3. श्वसन संस्था, रक्ताभिसरण संस्थांच्या इंद्रियांची कामे सतत चालू ठेवणे आणि पचेंद्रियांची कामे योग्य त्या वेळीच होणे असे अचूक नियोजन कसे होते? उत्तर, समन्वय साधणे हे मेंदूचे काम आहे. मेंदूचा शरीराच्या विविध भागांमध्ये सतत संपर्क असतो. त्यासाठी तो एकमेकांना संदेशवहन करणाऱ्या अनेक तंतूंनी जोडलेला असतो. त्यांना चेतातंतू म्हणतात. मेंदू व चेतातंतूंचे जाळे यांना एकत्रितपणे चेतासंस्था असे म्हणतात. चेतासंस्था शरीरामध्ये समन्वय राखण्याचे काम करतात. यामुळेच श्वसन संस्था व रक्ताभिसरण संस्थांच्या इंद्रियांची कामे सतत चालू ठेवणे आणि पचनेंद्रियांची कामे योग्य त्या वेळीच होणे असे अचूक नियोजन होते.
सांगा पाहू, शेजारील चित्रात मेंदू, फुफ्फुसे, हृदय, जठर यांची जागा दाखवा. उत्तर, मेंदू शिरोपोकळीत, फुफ्फुसे वक्षपोकळीत, हृदय वक्षपोकळीत किंचित डाव्या बाजूला, जठर उदरपोकळीत. सांगा पाहू, प्रश्न, मेंदू, फुफ्फुसे, हृदय, जठर यांचे कार्य लिहा. मेंदू सर्व हालचालींवर नियंत्रण ठेवणे, ज्ञानेंद्रियांनी दिलेल्या माहितीचा अर्थ लावणे, भावनांची जाणीव होणे. फुफ्फुसे हवेमधील ऑक्सिजन व कार्बन डायऑक्साईड वायूंची देवाणघेवाण होते. हृदय शरीरात पसरलेल्या रक्तवाहिन्यांतून रक्त खेळते ठेवणे. जठर अन्नाचे पचन करणे. सांगा पाहू, मेंदू, फुफ्फुसे, हृदय, जठर यांचे संरक्षण करणारी हाडे कोणती? मेंदूचे संरक्षण कवटीचे हाडे करतात. फुफ्फुसे व हृदय यांचे संरक्षण बरगड्यांचा पिंजरा करतो. जठर उदरपोकळीत जठर सुरक्षित असते. सांगा पाहू, श्वासोच्छ्वास घडवून आणण्यामध्ये कोणकोणत्या इंद्रियांचा सहभाग असतो? उत्तर, श्वासोच्छ्वास घडवून आणण्यामध्ये नाक, श्वासनलिका, फुफ्फुसे, श्वासपटल या इंद्रियांचा सहभाग असतो. काय करावे बरे? चक्कर येऊन व्यक्ती पडली असता लोकांनी त्याच्याभोवती गर्दी केली आहे. उत्तर, चक्कर येऊन व्यक्ती पडली असता लोकांनी त्याच्याभोवती गर्दी केली असेल तर प्रथम लोकांची गर्दी बाजूला करू, त्यामुळे चक्कर आलेल्या व्यक्तीला मोकळा श्वास घेणे शक्य होईल. प्रश्न, शरीराला ऊर्जा मिळवून देण्याच्या कामात कोणकोणत्या इंद्रिय संस्थांचा सहभाग असतो? उत्तर, श्वसन संस्था, पचन संस्था, रक्ताभिसरण संस्था यांचा शरीराला ऊर्जा मिळवून देण्याच्या कामात सहभाग असतो. जरा डोके चालवा. प्रश्न, नामनिर्देशित आकृती काढा. श्वसन संस्था. नाक, श्वासनलिका, फुफ्फुसे, श्वासपटल. या चित्रामध्ये श्वसन संस्थेची नामनिर्देशित आकृती आपल्याला दिसत आहे.
जरा डोके चालवा. प्रश्न, नामनिर्देशित आकृती काढा. पचन संस्था. तोंड, लाळ ग्रंथी, ग्रासिका, यकृत ग्रंथी, जठर, स्वादुपिंड ग्रंथी, लहान आतडे, मोठे आतडे, मलाशय, गुदद्वार. तर विद्यार्थी मित्रांनो, पचन संस्थेचे विविध भाग या नामनिर्देशित आकृतीमध्ये आपल्याला दिसत आहेत. स्वाध्याय. प्रश्न क्रमांक 1, योग्य पर्याय निवडून रिकाम्या जागा भरा. 1. उरोपोकळी व उदरपोकळी दरम्यान असलेल्या लवचिक पडद्याला टिंबटिंब म्हणतात. उत्तर, उरोपोकळी व उदरपोकळी दरम्यान असलेल्या लवचिक पडद्याला वायुकोश असे म्हणतात. 2. सार्वजनिक ठिकाणी टिंबटिंब करण्यास बंदी आहे. उत्तर, सार्वजनिक ठिकाणी धूम्रपान करण्यास बंदी आहे. 3. अन्नातील बरेचसे पाणी शरीरात शोषण्याचे काम टिंबटिंबमध्ये होते. उत्तर, अन्नातील बरेचसे पाणी शरीरात शोषण्याचे काम मोठ्या आतड्यामध्ये होत असते. 4. दातांवर आवरण असलेला टिंबटिंब हा शरीरातील सर्वात टणक पदार्थ आहे. उत्तर, दातावर आवरण असलेला एनॅमल हा शरीरातील सर्वात टणक पदार्थ आहे. सर्वात टणक पदार्थ आहे. 5. शरीरात रक्त वाहत ठेवण्याचे काम टिंबटिंबचे आहे. उत्तर, शरीरात रक्त वाहत ठेवण्याचे काम हृदयाचे आहे. 6. मेंदू हा टिंबटिंबचा महत्त्वाचा भाग आहे. उत्तर, मेंदू हा चेतासंस्थेचा महत्त्वाचा भाग आहे. प्रश्न क्रमांक 2, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. 1. टिंबटिंब वायू शरीराच्या सर्व भागांपर्यंत पोहोचवला जातो. उत्तर, ऑक्सिजन वायू शरीराच्या सर्व भागांपर्यंत पोहोचवला जातो. 2. जठर हे टिंबटिंब सारखे इंद्रिय असते. उत्तर, जठर हे पिशवीसारखे इंद्रिय असते. 3. शरीराच्या सर्व कामांमध्ये समन्वय साधण्याचे काम टिंबटिंब करते. उत्तर, शरीराच्या सर्व कामांमध्ये समन्वय साधण्याचे काम चेतासंस्था करते. 4. निरोगी जीवनासाठी सर्व टिंबटिंब संस्थांचे काम सुरळीत चालू राहणे गरजेचे असते. उत्तर, निरोगी जीवनासाठी सर्व इंद्रिय संस्थांचे काम सुरळीत चालू राहणे गरजेचे असते.
5. गिळलेले अन्न टिंबटिंब मार्फत जठरात जाते. उत्तर, गिळलेले अन्न ग्रासिकेमार्फत जठरात जाते. 6. टिंबटिंब म्हणजे पचनक्रियेत खाल्लेल्या अन्नाचे पचन होण्यास मदत करणारा द्रव पदार्थ असतो. उत्तर, पाचक रस म्हणजे पचनक्रियेत खाल्लेल्या अन्नाचे पचन होण्यास मदत होणारा द्रव पदार्थ असतो. प्रश्न क्रमांक 3, जोड्या जुळवा. अगट भगट. फुफ्फुसे, श्वसन संस्था, जठर, पचन संस्था, हृदय, रक्ताभिसरण, मेंदू, चेतासंस्था. प्रश्न क्रमांक 4, कशाला म्हणतात ते लिहा. 1. याच्या वरखाली होणाऱ्या हालचालींमुळे श्वासोच्छ्वास होतो. श्वासपटल. 2. शरीरात सतत रक्त फिरत ठेवण्याची प्रक्रिया रक्ताभिसरण. 3. नाकातून आलेली हवा या नळीत येते. उत्तर, श्वासनलिका. प्रश्न क्रमांक 5, शास्त्रीय कारणे लिहा. 1. श्वसनेंद्रियांच्या आतल्या स्तरावर चिकट श्लेष्म असते. उत्तर, शरीराबाहेरील हवेत धूळ, धुराचे कण तसेच रोगजंतू असतात. हवेतील हे कण श्लेष्मावर चिकटून बसतात, ते फुफ्फुसापर्यंत पोहोचू शकत नाहीत. 2. धूम्रपान करणे शरीराला हानिकारक आहे. उत्तर, धूम्रपान केल्यामुळे धुरातील विषारी पदार्थ फुफ्फुसात साठतात, त्यामुळे हवेचे पुरेसे शुद्धीकरण होत नाही. फुफ्फुसाची कार्यक्षमता कमी होऊन श्वसन इंद्रियांचे रोग तसेच फुफ्फुसाचा कर्करोग होऊ शकतो. 3. आपण पुरेसे पाणी अत्यंत आवश्यक आहे. 3. आपण पुरेसे पाणी पिणे अत्यंत आवश्यक आहे. उत्तर, अन्न पचनासाठी तसेच अन्नमार्गातून अन्न पुढे पुढे सरकत राहण्यासाठी पाण्याची गरज असते. पचनक्रियेत जे पाणी शरीरात शोषले जाते त्या पाण्याचा इतर सर्व कामांसाठी उपयोग होतो. कमी प्रमाणात पाणी पिल्यास बद्धकोष्ठतेचा त्रास होतो, म्हणून आपण पुरेसे पाणी पिणे आवश्यक असते. 4. भरभर जेवताना जोराचा ठसका लागतो. उत्तर, भरभर जेवताना जोराचा ठसका लागतो कारण अन्ननलिका व श्वासनलिका या दोन्हींची सुरुवातीची टोके घशात एकमेकांजवळ असतात. गिळलेले अन्न जेव्हा अन्ननलिकेत जाते तेव्हा श्वासनलिका बंद राहते. घाईघाईने अन्न खाताना ते श्वासनलिकेत जाऊन आपल्याला ठसका लागतो. म्हणून अन्न खाताना घाई करू नये, तसेच बोलण्याचे टाळावे. प्रश्न क्रमांक 6, थोडक्यात उत्तरे लिहा. 1. शरीरात कार्य करणाऱ्या संस्थांची नावे लिहा. उत्तर, शरीरात कार्य करणाऱ्या संस्थांची नावे श्वसन संस्था, चेतासंस्था, उत्सर्जन संस्था, रक्ताभिसरण, अस्थिसंस्था, पचन संस्था अशी आहेत. 2. लाळ हा द्राव पाचकरस का आहे? उत्तर, लाळ हा द्राव पाचकरस आहे, कारण तोंडात अन्न गेल्यावर त्यामध्ये लाळ मिसळली जाते व ओलसर पातळ गोळा तयार होतो, म्हणजेच पिष्टमय पदार्थांचे शर्करेत रूपांतर होते. 3. फुफ्फुसांमध्ये ऑक्सिजन व कार्बन डायऑक्साईड वायूंची देवाणघेवाण कशी होते? उत्तर, वायुकोशांमध्ये बाहेरील हवा पोचली की हवेतील ऑक्सिजन वायुकोशाच्या भोवताली असलेल्या बारीक रक्तवाहिन्यात जातो आणि रक्तातून शरीराच्या सर्व भागात पोचतो. त्याचवेळी शरीराच्या सर्व भागातून रक्ताबरोबर आलेला कार्बन डायऑक्साईड वायुकोशातील हवेत मिसळतो व उच्छवासाच्या वेळी तो शरीराबाहेर टाकला जातो. अशा प्रकारे वायुकोशात ऑक्सिजन व कार्बन डायऑक्साईड वायूंची देवाणघेवाण होते. 4. रक्त कोणते काम करते? उत्तर, अन्नातील इंधन पदार्थ व हवेतील ऑक्सिजन शरीराच्या सर्व भागात पोचवण्याचे काम रक्तवाहिन्यातून सतत वाहत असणारे रक्त करते. 5. श्वासावाटे शरीरात येणाऱ्या हवेचे शुद्धीकरण कसे होते? उत्तर, शरीराबाहेरील हवेत धूळ व धुराचे कण असतात, तसेच रोगाला कारणीभूत ठरणारे रोगजंतूही असतात. श्वसनेंद्रियाच्या आतील त्वचेला बारीक केसासारखी लव असते. धुळीचे कण त्यात अडकतात व शुद्ध हवा आत जाते. श्वसनेंद्रियाच्या आतील स्तरावर चिकट श्लेष्म असते. हवेतील कण त्याला चिकटून बसतात. श्वसन मार्गाच्या वक्र आकारामुळे हवा गरम होते व त्यातील सूक्ष्म कण मरतात व हवेचे शुद्धीकरण होते. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 5वी परिसर भाग 1 विषयातील पाठ क्रमांक 21 Kamat Vyast Apli Antarendriye या पाठाचा स्वाध्याय पाहिलेला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतली आहे. विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या आपल्या चॅनलचा Kamat Vyast Apli Antarendriye या पाठाचा हा स्वाध्याय जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.